नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजकाल तुम्ही पाहिले असेल की लोक असे गोडस Baby Podcast व्हिडिओ बनवून चांगले पैसे कमवतात. पण तुम्हाला माहीत आहे का, हे व्हिडिओ बनवणे खूपच सोपे आहे. यातले नव्वद टक्के काम तर ए आय करून देतो आणि बाकीचे दहा टक्के मेहनत तुम्ही घेतली की तुमची कमाई सुरू झाली समजा. पण आता तुमच्या मनात एक प्रश्न असेल, असे व्हिडिओ बनवायला कोणते ए I tool वापरावे लागतात आणि त्यातून पैसे कसे कमवायचे? काळजी करू नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्टेप बाय स्टेप सविस्तर सगळं काही सांगणार आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच ए आयवरनं पैसे कमवायचे व्हिडिओ आपण आणत असतो. चला तर मग सुरू करूया. असे व्हिडिओ बनवायला सगळ्यात आधी आपल्याला एक विषय ठरवावा लागेल. तुम्ही मोटिवेशन, अफिलिएशन, जाहिरात किंवा गमतीदार असे कोणतेही विषय ठरवू शकतात. चला तर मी तुम्हाला एक मोटिवेशन व्हिडिओ इथं बनवून दाखवतो. तर चला तर मग हे व्हिडिओ आपण मोबाईलवरनं बनवणे शिकूया. मोबाईलवरती तुम्हाला सर्वात पहिले गुगल क्रोमवरती जायचे आहे. गुगल क्रोमवर गेल्यानंतर जॉग ए I free हे सेक्रेट वेबसाईट तुम्हाला इथं सर्च करायची आहे. तुमच्यासमोर जे काही पहिली वेबसाईट येणार तिला तुम्हाला इथं ओपन करायची आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर क्रिएट फॉर फ्री जे तुम्हाला दिसते तिच्यावरती क्लिक करायचं आहे. तिच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं अकाउंट ओपन करायचं बोलणार ते. तर तुम्हाला इथं कंटिन्यू टू गुगलवरती क्लिक करून तुमचं इथं गुगलवरनं अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे. जो काही जीमेल I D असेल तो इथं जीमेल I डीला तुम्ही हे परमिशन देऊन सना तुम्ही इथं तुमचं अकाउंट ओपन करू शकतात. अकाउंट झाल्यानंतर तुम्हाला काही प्रश्न विचारले जातील, ते प्रश्न तुम्ही इथं त्यांना जे तुम्हाला जे काही आहे तुमचे ते प्रश्न तुम्ही इथं त्याला देऊ शकतात. जे प्रश्न दिल्यानंतर इथनं ते प्रश्न सगळे इथं सबमिट करायचे. सगळे प्रश्न तुमचे सबमिट झाल्यानंतर तुम्हाला स्टार्ट क्रेडिटिंगवरती क्लिक करायचे. स्टार्ट क्रेडिटिंगवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा पेजवरती इथं पोहोचणार. ओके, अशा पेजवरती पोहोचल्यानंतर आता ही कशी आपल्या गुगल हे आपल्या मोबाईलवरच्या याच्यावरती असल्यामुळे असं आपल्याला जरा व्यवस्थित दिसत नाही आहे. तर तुम्हाला इथं थ्री डॉट जे ओपन टॉपला दिसतं तिच्यावरती क्लिक करायचं आहे आणि याला डेस्कटॉप साईट करून द्यायचं आहे. डेस्कटॉप साईट म्हणजे तुम्ही जे काही लॅपटॉपवरती आणि कॅम्प्युटरवरती जे बघणार त्या टाईपमध्ये तुम्हाला इथं तुमची पेज दिसणार आहे. हे सगळे झाल्यानंतर तुम्हाला इथं ए आय अवतार व्हिडिओ इथं यायचं आहे. ए आय अवतार व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला इथं talking baby podcast talking baby podcast दिसणार, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिच्यावरती click केल्यानंतर सुरुवातीला काय Chinese बोलायला सुरुवात केली, त्याचं सगळं आपण ऐकून घेऊया, नंतर आपण बोलूया.
You can now type your script to create your Talking Baby podcast and share it across different platforms.
आता तुम्ही बघू शकतात की इथं तुम्हाला बरेचसे अवतार इथं बघायला भेटतील. आता तुम्हाला जो काही अवतारवरती तुम्हाला काही तुमची मोटिवेशन या कॉमेडी या जे काही तुम्हाला व्हिडिओ बनवायचे आहे तो अवतार तुम्ही इथं सिलेक्ट करू शकतात. तर आता आपण मोटिवेशन व्हिडिओ बनवणार आहे, तर चला आपण एक चांगला असा अवतार इथनं सिलेक्ट करून घेऊया.
चला आपण फेसबुकचे ओनर आहेत त्यांचाच एक अवतार घेऊया.
You can now type your script to create your Talking Baby podcast and share it across different platforms.
आता इथं तुम्ही Choose अवतारच्या बाजूला एडिट स्क्रिप्ट इथं तुम्हाला दिसणार, ते एडिट स्क्रिप्टवरती तुम्हाला सिलेक्ट कराय क्लिक क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या जो जे काही स्क्रिप्ट असेल, जे काही तुम्ही इथं स्क्रिप्ट टाकायची ते तुम्ही इथं पेस्ट करा. जर की तुमच्या काही स्क्रिप्टच नसेल तर तुम्ही एक साधं तुम्ही एक चॅट जी पी टी, एक बेस्ट ए I tool आहे, चॅट जी पी टीकडनं तुम्ही इथं एक स्क्रिप्ट जनरेट करून घेऊ शकता. तर आपला टाईम वेस्टेज न जावा म्हणून मी एक स्क्रिप्ट ऑलरेडी इथं चॅट जी पी टीकडनं शंभर शब्दांची स्क्रिप्ट इथं बनवून घेतलेली आहे. तर मी चॅट जी पी टीला साध्या आपल्या मराठी भाषेमध्ये इथं सांगितलं आहे की बेबी पॉडकास्टसाठी शंभर वर्ड मोटिवेशन स्क्रिप्ट द्या. तर चॅट जी पी टीने मला इथं शंभर वर्डची स्क्रिप्ट दिलेली आहे, तिला मग इथं कॉपी करून घेतो. बस आपल्याला स्क्रिप्ट इथनं आहे जशी तशी कॉपी करायची आहे आणि आपल्या ज्या पॉडकास्टच्या जे स्क्रिप्ट एडिटिंगमध्ये तिथं तुम्हाला इथं पेस्ट करायची आहे. हे स्क्रिप्ट पेस्ट केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात लास्टला यायचं आहे आणि खाली तुम्हाला जनरेट एक ऑप्शन दिसणार, त्या जनरेटवरती इथं क्लिक करायचं आहे. जनरेटवरती क्लिक केल्यानंतर फाईल नाव, फॉर्मॅट वगैरे तुम्हाला दावणार. तुमचं फाईल नाव वगैरे फॉर्मॅट म्हणजे तुमच्या गॅलरीमध्ये शोधायला तुम्हाला सोपं पडेल, ते इथंच सिलेक्ट करायचं आहे. नंतर रेंडरवरती क्लिक करायचं. रेंडरवरती क्लिक केल्यानंतर काही सेकंदांमध्ये तुम्हाला हे ए I video बनवून भेटणार. तुम्ही तुम्ही बघू शकता इथे टक्केवारी धावते, म्हणजे आपला व्हिडिओ तो बनायला सुरुवात झाली आहे. तर तुम्हाला कधी फास्ट व्हिडिओ बनवून घ्यायचे असतील तर तुम्ही अपडेट त्यांचा प्लॅन विकत घेऊ शकता, जो काही तुम्हाला मंथली चार्जेस लागेल तो घेऊ शकतात. तर आपला व्हिडिओ तयार होत आहे, तोवर थोडासा ब्रेक घेऊया, भेटूया. तर तुम्ही बघू शकतात इथं आपला ए I video generate झालेला आहे, बनून तयार आहे हा आपल्याला अपलोड करण्यासाठी. तर आपण याला प्ले करून बघूया पहिले सर्वात पहिले की कसं.
नमस्कार छोट्या मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत की प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो. जसं छोटसं बीज जमिनीत लावलं की ते हळूहळू वाढून सुंदर झाड होतन, तसंच आपण लहान सहान.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण आता हा ए I video बनवलेला आहे. त्याला एक स्क्रिप्ट दिली आणि त्याने ॲटोमॅटिकली सगळं बोलणं वगैरे ते चालू करले. तर तुम्ही स्टॉपला बघू शकता, इथे एक डाउनलोड ऑप्शन आहे, तुम्ही इथं डाउनलोड करून आपल्या गॅलरीमध्ये तो व्हिडिओ घेऊ शकता. तर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्ही एक छोटीशी स्क्रिप्ट देऊन सना असे पॉडकास्ट व्हिडिओ बनवू शकतात. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पैसे कसे कमवायचे. कमाईचे अनेक मार्ग आहेत, पण सर्वात सोपा आणि चांगला मार्ग म्हणजे सोशल मीडिया. सोशल मीडियावर अकाउंट बनवा, इंस्टाग्राम किंवा यूट्यूबवर तुमचे अकाउंट किंवा चॅनल सुरू करा. या ए आय टूलच्या मदतीने नियमितपणे चांगले व्हिडिओ अपलोड करत राहा. जसे जसे तुमचे फॉलोअर वाढतील तशा तुम्हाला ब्रँड डील, स्पॉन्सरशिप आणि जाहिराती मिळतील. त्यातून तुम्ही खूप सारे पैसे कमवू शकतात. लक्षात ठेवा, सोशल मीडियावर यूजमधून थेट पैसे मिळत नाही, कारण मोटिवेशनसाठी तुम्हाला तुमचा स्वतःचा मूड आवाज वापरावा लागेल, पण ब्रँड डीलमधून कमाई चांगली करू शकतात. दोन, ॲफिलिएट मार्केटिंग.
तुम्ही दुसरा मार्ग म्हणजे तुमच्या वेगवेगळ्या प्रोडक्टचे ॲफिलिएट मार्केटिंग करू शकता. त्यातही चांगली कमाई होते, पण थोडी जास्त मेहनत लागते. म्हणूनच माझ्या मते पहिल्या मार्गावर जास्त लक्ष द्या. थोडी मेहनत नक्कीच लागेल, पण एकदा सर्व काही व्यवस्थित सुरू झाले की तुमचा खूप चांगली कमाई सुरू होईल. मित्रांनो, तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. अशाच कमाईच्या आणि उपयुक्त माहितीसाठी व्हिडिओला.